शेतकरी मित्रांनो, आज आलोय आपण अ, पेनगंगा साखर कारखाना. हा जो साखर कारखाना आहे, हा साखर कारखाना अ, मुक्काम वरुड धाड, तालुका जिल्हा बुलढाणा. तर अ, मित्रांनो, आज ह्या साखर कारखान्याला आज आपण आलो आहेत आणि आलो असताना तुम्ही आता अ, आपल्याला मधात जायचं होतं, परंतु तो आता अ, साखर कारखाना लोडिंग होण्यासाठी थांबलेला आहे. म्हणजे लोडिंग त्याची कमी पडलेली होती, तर अ, त्याच्यासाठी थांबलेला आहे आणि साखर कारखाना आज त्या ठिकाणी बंद होता. आणि आता हे जे ट्रॅक्टर दिसत आहेत, हे पूर्ण ट्रॅक्टर व ट्रक याच्यात अ, संपूर्ण अ, स- जे ऊसाचं जे लोड आहे, तर तो लोड परिपूर्ण भरलेला आहे. तर अ, मित्रांनो, अ, खूप दुरून दुरून त्या ठिकाणी ट्रॅक्टर आणि ऊस उत्पादक शेतकरी या कारखान्यावरती ऊस अ, घेऊन त्या ठिकाणी येत आहेत. आणि आज आपल्याला त्या ठिकाणी मधामध्ये जायचं होतं आणि संपूर्ण साखर कारखान्याची जी प्रोसेस आहेत, जे मशीन आहेत, साखर कशी बनती, त्याच्यानंतर त्याचं मळी कशी हो- तयार होती, हे संपूर्ण प्रोसेस आपल्याला बघायची होती, परंतु साखर कारखाना आज बंद आहे. तर मित्रांनो, हे जे पीक तुम्हाला दिसत आहेत, हे पीक <clears throat> आहेत साखर बनवण्याचं. तर याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी अ, हे जे पीक आहे, हे पीक अ, याच्यामध्ये जातं कारखान्यामध्ये. कारखान्यामध्ये गेल्याच्या नंतर याची साखर बनते. साखर बनल्याच्या नंतर आपण त्याचा उपयोग आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्या ठिकाणी करत असतो. तर दैनंदिन जीवनामध्ये आपण चहासाठी करतो, त्याच्यानंतर आपल्याला काही गोड पदार्थ आपल्याला खायचे असले तर ते गोड पदार्थ बनवण्यासाठी आपण त्या साखरेचा उपयोग त्या ठिकाणी करत असतो. तर हेच ते साखरेचं पीक आहेत आणि ही जी पूर्ण प्रोसेस आहे, याची साखर कशी बनती, तर ती आपल्याला त्या ठिकाणी बघायची होती. परंतु आज कारखाना बंद असल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी मधात अ, जाऊन काही फायदा नाही. त्याच्यामुळं आपण आता उद्या येणार आहोत आणि उद्या आल्याच्या नंतर तुम्हाला संपूर्ण प्रोसेस, त्याच्यानंतर अ, लोड कसा होतो, जो ऊसाचा लोड आहे तर तो मशीनमध्ये कसा होतो, त्याच्यानंतर मळी कशी बनती, साखर कशी बनती, ही संपूर्ण प्रोसेस आपण या कारखान्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, असे शेतीविषयक माहिती व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ही माहिती आपल्या शेतकरी मित्रांना सुद्धा त्या ठिकाणी शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.